हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
की मरण माझे मरून गेले, मरण माझे, मरण माझे मरून गेले, मरण माझे,
मरण माझे मरून गेले, मरण माझे, मरण माझे मरून गेले, मरण माझे,
मरण माझे मरून गेले, मरण माझे, मरण माझे मरून गेले, मरण माझे,
मरण माझे मरून गेले, मरण माझे, मरण माझे मरून गेले, मरण माझे,
मरण माझे मरून गेले मज केले अमर, मरण माझे मरून गेले मज केले अमर, मरण माझे मरून गेले, मरण माझे, मरण माझे मरून गेले, मरण माझे,
हो मरण माझे मरून गेले, मरण माझे, मरण माझे मरून गेले, मरण माझे,
मरण माझे मरून गेले मज केले अमर. शुकजींनी शक्तीनं मृत्यूला टाळलंही असतं, पण मृत्यूला टाळणं हे समस्येचं समाधान नाहीये. आत्मबोध करून घेणं हे मुक्तीचा मार्ग आहे. आणि म्हणून राजाला सांगितलं, मी जोपर्यंत तोपर्यंत तक्षक येणार नाही आणि तुला दंश करणार नाही राजा, तोपर्यंत तू मृत होणार नाही. आता मी इथं थांबणार नाही. माझी कथा या ठिकाणी परिपूर्णतम झालेली. आणि आदरणीय श्री शुकजी महाराजांच्या चरणारविंदी त्या ठिकाणी व्यासपूजन केलं. प्रभू, तुम्ही माझ्या प्रभूची कथा मला या ठिकाणी 7 दिवस वर्णन करून सांगितली. मी तुमच्या ऋणातून कधीही मुक्त होणार नाही. परंतु त्या ठिकाणी आता नमस्कार करतायत, व्यासजी पूजन केलं आणि गुरुदेवजींच्या चरणाला वंदन करून आता श्री शुक गुरुदेव तुम्हारे जय जय.
देव तुम्हारी जय जय
सगळ्यांनी दोन्ही हात ताट वरती करून टाळी वाजवा. जय हो गुरुदेव तुम्हारे जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
श्री शुकजी महाराजांना वंदन केलं. माझ्या असणाऱ्या प्रभूची कथा तुम्ही मला वर्णन करून सांगितली आणि या कथेच्या माध्यमातून नक्कीच माझा उद्धार झाला. गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय हो.
श्री राधे जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारे जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारे जय जय हो.
गुरुदेव भगवान की शुकदेवजी भगवान की श्रीमद भागवत महापुराण की आदरणीय श्री शुकजी महाराज गेल्यानंतर तक्षक सर्पाला राजा परीक्षितीला दंश केला आणि राजा परीक्षितचा उद्धार झाला.
जय. जय. जय.
अहाकारो महानासीद भविखे दिक्षु सर्वतः. शौनकादिक सूतजींना विचारतात, मार्कंडेयाला प्रलयाचं दर्शन कसं झालं? वटस्य पत्रस्य पुटे क्षयणम बालम मुकुंदम मनसा स्मरामी. वर्णन करून सांगतात, आपण श्रद्धेनं गेल्या 7 दिवसापासून कथा श्रवण केली. कोणते कोणते भाग आपण पाहिले? जो 6 दिवस आला नसेल आजच आला. सगळ्यांनी डोक्यावरती पदर घ्या. पुरुष मंडळी हातामध्ये रुमाल वगैरे असेल तर डोक्यावरती घ्या आणि श्रद्धेनं आपण 7 दिवस काय काय श्रवण केलं आपण पाहणार आहोत. अगदी श्रद्धेनं सर्वांनी सर्वांगाचे कान करू.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.